असं कोणीही विचार करू नये मला आपल्या सर्व काँग्रेस विनंती करायचं आहे या माजी महापौर अब्दुल सत्तारबाई बेजबाबदार कंपनीला वाढीव दराने त्यांना निविदा दे। देऊन वाढीव दरांनी पण सांगायचं की आपण पाणी पट्टी सुद्धा तीनशे पासष्ट दिवसाची द्यायची नाही आपल्याला जर महिन्यात

या ठिकाणी या भ्रष्ट सरकारच्या प्रदेश काँग्रेसच्या आमचे जे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सप्काळ साहेब यांनी जे निर्देश दिलेले आहेत प्रत्येक जिल्ह्याला आज त्या अनुषंगाने आज आम्ही नांदेड शहर व काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी महापालिका आणि कलेक्टर ऑफिस समोर निर्देशने करत आहोत खरं तर आपण बघू शकता की मागच्या तीन वर्षापासून जिल्हा परिषद असेल का महापालिका असेल या ठिकाणी प्रशासक राज आहे आणि अनेक गंभीर प्रश्न या ठिकाणी सामान्य माणसाचे निकाली लागत नाहीत साधारणतः महापालिकेच्या क्षेत्राअंतर्गत बघितलं तर जागोजागी कचऱ्याचे ढिगारे आहेत रस्त्यांची परिस्थिती आहे ट्राफिकचा विषय आहे आमच्या सा सामान्य लोकांच्या प्र बरेच जे जे, जे, जे छोटे मोठे गरजा आहेत ते म्हणजे त्याचे प्रश्न आहेत असे अनेक प्रश्न घेऊन आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत जे त्यांची कर्जमाफी असेल त्याच्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न असेल आज बरेच अंशी शेतकऱ्यांकडे कडून जे आमचं शेतकऱ्यांचं अनुदान आहे टिबकचं असेल वेगळेवेगळे अनुदान असेल सरकारकडून अद्याप अप्राप्त आहे त्यांच्या शेतकऱ्यांच्या आमच्या हा मालाला हमीभाव मिळत नाही असे अनेक प्रश्न घेऊन आज काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत होऊ शकता की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरक्षेवर नि निश्चितच गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे काल केंद्रीय राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली एखाद्या केंद्रीय राज्यमंत्र्याला दोन दिवसापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रितसर अर्जही दिला होता पण दोन दिवस पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी कारवाई करता आलं नाही आणि स्वतः केंद्रीय राज्यमंत्र्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर एखाद्या प पोलीस इन्स्पेक्टरला सांगावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य आज महाराष्ट्रामध्ये काही नाही असं मला वाटतं पोलीस त्याच्या चौकशी करेल त्याच्याविषयी ते तेच सांगू शकते